राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे लातूर येथे स्वागत. लातूर, दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे आज लातूर दौऱ्यावर आहेत. सकाळी त्यांचे लातूर शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाले. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक समीर मुंडे यांनी यावेळी स्वागत केले. प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी रोहिण नरळे विरोळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्य अभियांत्रिक देवेंद्र निळकंठ, तहसीलदार सौदागर तांदळे, लातूर शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोडे यावेळी उपस्थित होते.